कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्गमधील दोडामार्ग येथील तिलारी डाव्या कालव्याला पुन्हा एकदा साटेली भेडशी भोमवाडी येथे गेल्याच वर्षी काम केले होते, त्याच ठिकाणी शुक्रवारी पहाटेच मोठे भगदाड पडले. भगदाड पडलेल्या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह जात असून साटेली भेडशी भोमवाडी कुडासे रस्त्याला नदीचं स्वरूप आलं असून कालव्यालगतच्या शेती बागायतींचं मोठं नुकसान झालंय. 6 महिन्यापूर्वीच या कालव्याचं काम करण्यात आलं आणि त्याच ठिकाणी पुन्हा एकदा मोठं भगदाड पडलंय. रस्त्यावर पाणीच पाणी झालं होतं.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तिलारीच्या प्रकल्पाचा दोडामार्ग तालुका असो, या तालुक्यामध्ये का कॅनल फुटतायत? ह्याला क्वालिटी कंट्रोलचं हे नाही का, रिपेशन नाही का? क्वालिटी कंट्रोल ही एक शाखा आहे किंवा एक जे ऑफिस आहे त्याने परवानगी दिल्याशिवाय त्यांचं बिल अदा करता येत नाही. मग हे सगळं सर्वेक्षण आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी करावं. कारण माझं एवढं की नरेंद्र मोदी एवढे काही खालच्या दर्जाला येऊन करण्याविरोध काही कमकुवत नाहीत किंवा त्यांची पात्रता नाही, परंतु शेवटी सर्वसामान्य जनता होरपळून गेल्यामुळे एक विनंती करतो आहे त्यांना की आदरणीय नरेंद्र मोदी हे पारदर्शक सरकारातले एक तिसऱ्यांदाचे एक पंतप्रधान महोदय आहेत आणि त्यांना अभ्यास आहे आणि त्याने जर ठरवलं तर या तिलारीला चांगले दिवस येण्यासाठी वेळ लागणार नाही. मुळात अशा प्रकारचे कॅनल ज्यावेळी फुटत असतात त्यावेळी इथलं तिलारी शिक्षक काम एक कार्यालय म्हणजे हेड ऑफ डिव्हिजन हे इथलं बंद करून चराटाला हलवलेलं आहे. सकाळी मी 6:45 वाजता ज्यावेळी माझ्या मुलीला कॉलेजला सोडायला गेलो त्यावेळी पाण्याने अगदी अशा वेळी जर एखादी प्रॅक्टिकल सुरू आहे, 12वीच्या परीक्षा जवळ आलेल्या आहेत, अशा वेळी एखाद्या मुलीचा जर आत्मघात झाला तर याला जबाबदार कोण? एकही अधिकारी फोन घेत नव्हता, काही अधिकाऱ्यांचे फोन स्विच ऑफ येत होते. हे दुर्दैव अंती आपल्या पंतप्रधान महोदयांना माझी विनंती आहे की हे खरोखरच देशाच्या नागरिकांना दुर्दैव अंताला सामोरे यावं लागेल. म्हणून देशाचे पंतप्रधान महाराष्ट्रामध्ये कालच्या विधानसभेच्या निवडणुकीत 7 ते 8 वेळा येऊन गेलं. माझी एकच त्यांना विनंती की तुम्ही एक वेळा तरी तिलारीला, गोव्याला ज्यावेळी तुम्ही येतात त्यावेळी इकडे धावती भेट देऊन चला आणि तिलारीची शोध पत्रिकेचा मोहीम सुरू करा. आपल्याशिवाय इथे गत्यंतर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असतील, जलसंपदा खात्याचे मध्ये काही करू शकत नाही. अशा प्रकारची गेले 20 वर्षामध्ये प्रकल्पाला भगदाड पडत चाललेला आहे आणि प्रकल्पाची विल्हेवाट 2000 कोटीचा प्रकल्प आज 45 कोटीचा प्रकल्प 2000 कोटीवर पोहोचलेला आहे. हे दुर्दैव आहे. त्या शोधपत्रिका ही विनंती.